लोकांना, या आदिवासी लोकांना हा न्याय दिला काय? त्यांच्यावर सर्व अन्यायच का चालवला आहे. आणि मग या लोकांनी जगायचं कसं? त्यांची घरं दारं पार सगळं मोडून तोडून सगळं त्यांच्यावर कितीतरी अन्याय झाला आहे. मग हे सरकार असं असे अन्याय करीत असेल तर ते देश स्वतंत्र होऊन काय स्वातंत्र्य मिळलं? या या भागातील या सर्व राज्यकर्त्यांना काही दिसत नाही का? या गोरगरिबांना अन्याय करायसाठी हे सरकार आहे का? मग हे हे धडा यांनी सर्व लोकांनी शिकवलं पाहिजे इथून पुढं. म्हणून लोकांनी जागृत झाले पाहिजे. इथून पुढं आपलं अन्याय किती चालला आहे आणि त्याचा बदला आपण घेतला पाहिजे आणि तो काय याच्यातून मतदानातून घेतला पाहिजे, हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून हे सरकार आहे ना, हे अन्याय करत आहे. आणि मला आमची स्वाभिमानी संघ शेतकरी संघटना यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आंबेगाव तालुका अध्यक्ष तुकाराम गावडे आणि आमची संघटना तुमच्या पाठीशी उभी आहे. म्हणून एवढं बोलून मी दोन शब्द संपतो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.